उपस्थित सर्व मान्यवर, सांगोनेरीमधले सर्व ज्येष्ठ मंडळी, इथं बसलेले सर्व माझे तरुण मंडळी आणि इथं मागे बसलेले सर्व महिला मंडळ, तुम्ही सर्वजण संभाजी महाराजची सिरियल बघता का नाही? पाहता का? कोण आहे त्याच्यामध्ये? संभाजी महाराजच्या भूमिकेत कोण आहे? अमोल कोल्हे आहे ना? डॉक्टर अमोल कोल्हे जे आहे, संभाजी महाराजची मालिका बनवत असताना ती मालिका आर्थिकदृष्ट्या अडचणीत आली आणि ती अडचणीत आल्यानंतर आता ही मालिका पुढं कशी चालवायची म्हणून त्यांनी स्वतःचं त्यांचं मुंबईतलं एक राहतं घर आहे ते विकलं. पण छत्रपती संभाजी महाराजचा इतिहास ह्या जगासमोर दाखवण्याचं काम एक मोठं कार्य डॉक्टर अमोल कोल्हेंनी केलं. एक आपल्या तालुक्यातला तो सुपुत्र सुपुत्र आहे, एकदम उमदा, हुशार, चाणक्य, बुद्धिमत्ता आणि कल्पकता अत्यंत चांगली असणारा एक मुलगा आहे. आणि अशा उमदा नेतृत्व शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्याला इथं उभा केलेला आहे. याची जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. आणि निश्चित प्रकारे तुम्ही ज्या संख्येने इथं उपस्थित आहेत, तुम्ही डॉक्टर कोल्हेंच्या पाठीमागं उभं राहण्याची भूमिका घेणार आहेत, त्याच्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. डॉक्टर अमोल कोल्हेंना त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी इथं आलेलो आहे विनंती करण्यासाठी. त्यांना आता महाराष्ट्रभर प्रचार करायचा आहे, इतर तालुक्यांमध्ये प्रचार करायचा आहे, म्हणून इकडे येत असताना जरी ते येऊ शकले नाही, पिंपळगाव जोग्यापर्यंत आम्ही आता एक चार पाच दिवसांनी त्यांना घेऊन येणार आहे. पण वेळेअभावी जरी येऊ शकले नाही तरी एकदा कधी ना कधी यांना मी आपल्या गावामध्ये आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हेंना निश्चित प्रकारे घेऊन येणार आहे, एवढं मात्र या निमित्ताने इथं सांगतो. आपण शेतीवर अवलंबून आहे. या आता महिलेने सांगितलं की पाणी जे खाली चालले ते थांबलं गेलं पाहिजे. आता सत्ता शिवसेना बी जे पीची आहे, शेतीला काय भाव मिळाला ते माहिती, आणि या धरणाचं पाणी धक्कादायक प्रकार म्हणजे आता नदीला चालू केलंय आणि पंचेचाळीस दिवस पाणी चालू ठेवणार आहे. आता इथं राहील का पाणी? सत्तेमध्ये दुसरी मंडळी दुसऱ्या पक्षाची, जर आता घड्याळाची माणसं निवडून देऊन चांगली ते ठेवली तर हे पाणी राखल, नाहीतर माणिकडोचं पाणी चालू होतं ते बंद करण्यासाठी जेव्हा काही मंडळी आम्ही गेलो तेव्हा आम्हाला सगळ्यांना तिथं अटक झाली. आणि म्हणून आपला जो शेतकरी आहे, आपला जो आदिवासी समाज आहे, शेतीशी निगडीत असलेलं आपलं कुटुंब आहे का दुसरा उद्योगधंदा आहे, आपल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचं सरकार ह्या देशामध्ये पाहिजे. ही निवडणूक काय ग्रामपंचायतीची नाही, जिल्हा परिषदेची नाही, ही आपल्या देशाची निवडणूक आहे. देशामध्ये जो विचार होतो ते आपल्यासाठी किती फायद्याचा आहे, किती तोट्याचा आहे याचा विचार आपण केला पाहिजे. पवार साहेब तिथं पाहिजे तरच आपलं भलं होईल आणि त्याच्याकरता डॉक्टर कोल्हेंना तुम्ही सगळ्यांनी पाठीशी मतदान करा. तालुक्यातला मुलगा आहे, केंद्रातून जो पैसा आता त्या मतदारसंघामध्ये म्हणजे पाच सहा तालुक्याला येईल, आपल्या तालुक्यातल्या म्हटल्यावर सगळ्यात जास्त पैसा कुठे येणार तो जुन्नर तालुक्यात येणार आणि जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्या निधी वाटपायचं नियोजन जेव्हा आम्ही करू, मी असेल, अंकुश शेठ असेल, साबळे साहेब असेल, बगाड साहेब असेल, तर निश्चित प्रकारे आदिवासी विभागामध्ये चांगल्या प्रकारचं काम करण्याचा दृष्टिकोन हा आमचा सगळ्यांचा असणार आहे, हे सांगण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. तुम्ही सर्वांनी डॉक्टर अमोल कोल्हेंच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून चांगल्या प्रकारचं सगळ्यांनी मतदान करावं एवढीच मी आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.